मी आत्ता अनयला ओरडले, बघा त्याचं कसं चाललं कालवा. बाबाला सांगू ना, सांगू ना बाबाला. बाबालाच सांगणार आहे मी. त्रास देतो ना नुसता मला, सोड. बाबालाच सांगणार आहे मी आता. हो, जा म्हणू नको, मी बाबाला सांगेन मग बाबा मारते मग.
As you set out for Ithaca, hope that your journey is a long one.
चला, स्वयंपाक करायचा आहे. आज मस्त अशी मिसळ करणार आहे मी. हे बघा, मटकी धुवून घेतली, हे असं चिरून ठेवलं आहे. हे आता तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, कांदा टोमॅटो वगैरे. आणि मटकी हळद आणि थोडंसं मीठ टाकून शिजायला टाकणार आहे मी. सो तर ठेवते. मी बोलणारच नाही आहे तुझ्यासोबत, नाही बोलणार. त्रास देतो ना तुम्हाला, त्रास देतो का नाही सांग. हा थांब थांब थांब, एवढं भाजी हे करते मी, थांब. हो या. चल. तू त्रास देतो का नाही मला सांग बरं, देतो का नाही त्रास? मग मी बाबाला सांगू? सांगू बाबाला? तुझी खुर्ची आण, जा जा, जा खुर्ची आण, इथं बसवते मी तुला. आणतो, जा खुर्ची आण तुझी, जा जा खुर्ची घेऊन या पटकन पटकन पटकन. तर आपण कांदाही तळून घेऊ छानपैकी.
And may you visit many Egyptian cities
खुर्ची कुठे आहे? कुठे गेली खुर्ची? जा आण जा खुर्ची. खुर्ची आण जा, मी इथं बसवते तुला. जा आण जा खुर्ची. खुर्ची आण जा. जा खुर्ची आण. आण ना बाबा.
But do not hurry the journey.
हो. हा, थांब थांब 2 मिनिटं.
So that
थांब. हो यो येणार आहे. काय खातो? काय खातो? हा, पहिलं लसूण आणि अद्रक भाजून घेते. तेल भाजून घेतलंय मी सगळं असं. हे बघा. आता मस्त छान अशी भाजी करूया आपण. हे जरा गार झालं की वाटून घेते ह्याचं मी. ह्यात थोडा मी मिसळ मसाला, थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला घेतला आहे. तो आपण आता तेलामध्ये टाकूया. आधी थोडासा कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकलाय. नंतर हे मसाले टाकूया सगळे. मसाला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचा. थोडंसं तेल गरम झालं ना की परतून घ्यायचा, नाही तर मसाले जळतात ना, ते करपट करपट वास येतो सगळा मसाल्यांचा. काय करतो तू? काय करतो? काय करतो? हा अनय. <laughs> मसाला थोडासा भाजला आहे. आता गॅस थोडा बारीक करूया आणि हे वाटलेलं वाटण आहे आपण कांदा खोबरं वगैरे भाजलेलं ते हे टाकूया. ह्यातच ते परत भाजून घ्यायचं चांगल्यापणे.
वाटणाला छान असं तेल सुटलं बघा, तेल सुटले चांगलं. आता ही मटकी आपण शिजवून घेतली आहे ना, ती टाकूया.
बाबा.
आणि आहे ना, मी थोडंसं गरम पाणी पण केलं आहे, तर गरम पाणी पण टाकूया आपण त्यात. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आपलं जेवढं लागतं तेवढं. मटकीला टाकलं होतं ना आपण शिजवताना. मस्त आपली मिसळ तयार आहे आता.
बेबी.
बेबी.
खाला.
नाही खात? इथं चारायचं असतं बेबीला. बेबी डोक्याने कसं खाईल? इथं चार चार चार, खा म्हणा, खा. इथं इथं खा म्हणायचं, खा खा. खात ते खात नाही खात.
दादा.
बस बस, जास्त नसतं बुडवायचं.
खाला खा खाना खा.
नाही खात तो.
खा खा खा.
खा, तू खा पहिलं, मग ते खात.
बेबी. मा मा.
खा. बाबाला नाव सांगू ना मी आहे.